उखाणे आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, गौराईच्या कृपेने रावांना उदंड आयुष्य लाभू दे. मंगळागौरी समोर फुलांची आरास, मंगळागौरी समोर फुलांची आरास, राव लावताहेत आम्रपर्णाचे तोरण दारास. लग्नानंतरची पहिली मंगळागौर साजरी करत आहे मी माहेरी. लग्नानंतरची पहिली मंगळागौर साजरी करत आहे मी माहेरी. रावांच्या पसंतीची साडी नेसले मी चंदेरी. मंगळागौरीच्या पूजेसाठी केले दिवे सोळा, मंगळागौरीच्या पूजेसाठी केले दिवे सोळा, रावांचे नाव ऐकायला सख्या झाल्या गोळा. हंसराज पक्षी दिसतात हौशी, हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि दुसरे माहेर. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि दुसरे माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. मंगळागौर विशेष उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मराठी उखाणे या चॅनलला सबस्क्राईब करा.